पेटी उघडताना कधीही हे बघा, पेटी डायरेक्ट अशी उघडू नका किंवा अशी उघडू नका.
उघडून दाखवा आता.
हा, तर या पेटी उघडताना जे आहे ना, कधी बी आपण ज्या साईड नाही त्या साईडच्या अशी पेटी उघड. हे कशासाठी? एखाद्या वेळेस काही साप ते त्याच्यात जाऊन बसू शकते, असे मला माझ्या अनेक अनुभव.
ओके.
तर ज्यावेळेस आपण असं उघडतो त्यावेळेस ते डायरेक्ट आपल्यावर अटॅक नाही असलं तर आपल्या लक्षात येतं, आपण असं टाकून बाजूला उघडून देऊ. ही महत्वाची.
ते पलीकडे कोण आहे? थोडे मागं व्हा भाऊ, त्यांना थोडं काम करायला जागा ठेवा. टोपीवाले पलीकडचे थोडं मागं व्हा, दोन.
अशी पेटी उघडायची. बऱ्याच वेळेस तिच्यावर उघडताना असं झाकण ठेवायचं. आता बघा, ही जी आहे पेटी, हा, तर आता मी हे पूर्ण पोतं करून घेतो. हे बाजूला ठेव. जर आपल्याकडे फिडर नसेल तर ही जी पन्नी आहे, ह्या पन्नीत आपण काय करतो, साखरेचा पाक करतो आणि काट्याच्या आणीनं असं बांधून 2, 4, 5, 6 छिद्रे पाडून तिला इथं जर ठेवली तर हे कृत्रिम खाद्य म्हणून ते तिचा उपयोग करते. ते आपण बाहेर बी देऊ शकतो. आता आमच्याकडे जास्त असल्यामुळं एक तर आम्ही ही पद्धत वापरतो किंवा मग बाहेरून देतो. ह्या पद्धतीत तुम्ही फिडरमध्ये सुद्धा ठेवू शकता. हे फिडर आहे.
थोडं बाजूला ठेवून द्या, ती पेटी साफच करायची, बाजूला ठेवा. ते लावून खाली सांडल ते पाक. हां, बस झाली. हा.
हे बघा, ह्या पेटीला जागा नव्हती बरं का, तर मधमाशांना हे बाजूला पोळं वाढतात, आपली वाट पाहत नाही. त्याच्यासाठी तिला कधी बी लक्ष देऊन एक हे द्यायचं, याला मेन पात्रा लावून द्यायचं, कारण त्यावेळेस तिचं काम कमी होतं. हे देताना हे पोळं असं द्यायचं नाही, हे पूर्ण साफ पाहिजे. आता मी माझा चाकू आणला नाही सोबत, हे चाकून यांना साफ करून द्यायचं. हे जुनं मेन पण याला ठेवायचं नाही, कारण जी मधमाशीचा आतला शत्रू मेनकीट, ती मेनकीट जुन्या मेणाला लवकर लागते. त्याच्यासाठी आपण जे पोळं आहे हे पोळं जास्तीत जास्त 1 ते 1.5 वर्ष वापरा.
नाही, म्हणजे ती फ्रेम होती, म्हणजे अख्खा डब्बाच 1 ते 1.5 वर्षानंतर बदलायचा का?
ती फ्रेम नाही नाही नाही, फक्त हे पोळं.
तो पार्ट. हां हां, ओके ओके, हां.
आणि जुनं जुनं झाल्याच्या नंतर हे असं काळ पडत चालतं.
ओके.
आता हे 1 ते 1.5 वर्ष का वापरायचं, तर हे जे पोळं मधमाशी ज्यावेळेस बनवते, मेणापासून बनवते ती, पण तिची इतकी मेहनत व्हायला जाते. तुमच्या माहितीच तो सांगतो, मधमाशीला एक थेंब मध आणण्यासाठी कमीत कमी 3000 ते 3600 फुलाला भेट द्यावं लागतं.
तिची इतकी मेहनत असते. आणि हे तिचे घर आहे. हे घर बनवण्यासाठी तिला हे जर 1 किलो मेणाचं पोळं असेल तर 1 किलो मेण बनवण्यासाठी मिनिमम 10 ते 12 किलो मध तिला एक्स्ट्रा खावं लागतं. त्यावेळेस तिला 8 मेणग्रंथी असतात पायाला. त्या मेणग्रंथीतून ती मेण सरवून हे पोळं बांधते. तर हे त्याच्यासाठी आपल्याला तिची मेहनत वाचवायची. हा हायस्टूल असतो.
अरे ये भैया भैया इकडून या तुम्ही. विद्यार्थी आहे का, स्टुडंट आहे ना?
हाय.
हा, उकळवा पलीकडून पलीकडून सहा.
हे बघा, हा हायस्टूल, याला बिवेल म्हणायचं.
हां.
फॉर्मनेटही दाखवू, सगळं दाखवू त्यांना. ते त्यांच्या हातात जे आहे ते लोखंडाचं, त्याला हाईव टूल म्हणतात. भाऊ, हाईव टूल दाखवा.
दाखव.
या फ्रेम ठेवताना काही विशेष काळजी घ्यायची का खाली ठेवताना?
खाली ठेवताना फ्रेम पडल्या नाही पाहिजे किंवा
या अशा ए शेपमध्ये एकाला एक जोडून ठेवल्या तुम्ही, अशाच ठेवायच्या कायम?
हा तर अशा ठेवण्यापेक्षा आता आपण इथं आपल्याला सुविधा उपलब्ध नाही.
हां
आम्ही काय करतो, एक तर ह्याची दुसरी रिकामी पेटी घेतो किंवा अशीच एक हे असते, त्याला घेऊन आम्ही त्याच्यात ठेवतो आणि नंतर पेटी साफ झाल्याच्या नंतर ते इकडे टाकतो.
हां हां. किंवा आपण याच आकाराची एक दुसरं नुसती फ्रेम बनवून घेतली, त्याच्यावर लटकवल्या तरी चालेल ना? पण म्हणजे सरळच्या सरळ राहाव्यात. ओके.
असं मत पडणार नाही का? नाही ना, आहे ना मग क्रॉस केलं दोस्त.
नाही.
हा जो आहे, हा जो चमकणारा आहे हा मध आहे आणि हे जे बंद केलेलं आहे हा स्टॉक म्हणल्यापेक्षा हा परिपूर्ण मध आहे.
हं,
हा मध बनवताना आता हा कच्चा मध म्हणतो आम्ही.
हं,
हा मध आणताना मधमाशी ज्यावेळेस फुलातून मकरंद घेऊन येते त्यावेळेस त्याच्यात 80% पाणी आणि 20% मधाचं प्रमाण असतं. आणि ज्यावेळेस ती इथं आणून 120 वेळा पोटात घेते, 120 वेळा बाहेर सोडते, पंखाच्या हवाच्या साहाय्यानं ती पाण्याचं प्रमाण त्याच्यातलं घटवते. आणि ज्या वेळेस 80% मध आणि 20% पाण्याचं प्रमाण असेल तो कधीही खराब होणारा कशी आहे हिचं सगळ्यांनी निरीक्षण करून घ्या. राणी माशी कशी ओळखायची? ती आकाराने सगळ्यात मोठी असते.
हं.
तिचा मागचा जो भाग आहे हा सोनेरी कलरचा असतो आणि तो लांबट असतो.
हे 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 कोपऱ्यात चालली आता.
तेच तेच.
ओके, खाली
ह्या पेटीला ही साफ न केल्यामुळं मेनकीट लागलेली.
हो का?
वय पण झालं असेल काही.
नाही नाही, वयचा विषय नाही.
सर, तर मेणकीड असेल तर कशी ओळखायची?
आता हे जे आहे, आता हे पहा, हे मेनकीट लागलेली. आता हे पहा, याच्यात हे असं केलं तर हे याच्यात मेनकीट असतो, म्हणजे हा मेणाला खाणारी आळी असते.
आळ्या आळ्या
तर ही मेणाला खाणारी मेणात एकदा घुसली का तिची फास्ट वाढ होते
ओके ओके ओके.
जाळं नसतं.
आणि ती जाळं तयार करून माशाला नष्ट होते.
हे बघा, हे बघा,
हा,
या पहा, त्याच्यासाठी जे आहे तर पेटी या
भरपूर त्याच्यामध्ये.
याच्यामध्ये हो, हो.
पद्धतीनं असं बाजूला मेण ठेवायचं नाही.
या या
हे पहा, हे असं अंड आहे,
हा, वरती हे साईड.
इकडून घ्या, इकडून इकडून या तुम्ही.
ह्या साईडनं या असं हे करतात ते.
हे बघा, हे मेणकिडीचं अंड आहे.
हा, राईट. Okay okay.
बघा, असं सरी पेटी दिसलं तर आधी खरडून घ्यायचं.
हो,
ओके.
नष्ट कसं करायचं बघा ना.
हां, नष्ट.
हो.
ओके.
ही बघा, ही वॅक्स मॉथची अळी आहे, ज्याच्यामुळे या सगळ्या माश्या मेलेल्या आहेत. पेटी साफ झालेली आहे.
पेटी साफ झालेली आहे. पेटीत हे मधमाशाचे पोळं ठेवताना हे बघा, हे महत्वाचं आहे. आता हे याच्यासाठी सांगतो की हे एपिस, ही जी जात आहे आपली, ही एपिस मेलिफेरा, हे इटालियन बीज आहे. आणि ही जी समोरच्या पेटी दिसते हे सातेरी आहे. तर याच्यात काय आहे का, हिचं जे अंतर आहे हे 10 mmचं असतं आणि याला बीपेच म्हणतात. हे बघा, हे वरून जे अंतर आहे असं, हे इथं गेल्यावर खाली बारीक होतं.
ओके.
तर हे याच्यासाठी ठेवलेलं आहे हे की मधासाठी नाही,
वर जाड आणि खाली बारीक.
हा, तर हे 10 mmचं आहे, याला बीपेच म्हणतात. हे पोळं ठेवताना पोळं हे याला प्रत्येक पोळं एकूण याला याला खेटलं पाहिजे. हे जे आहे मध्ये त्यांना फिरासाठी अंतर असतं.
म्हणजे दोन फ्रेम एकामेकांना एकदम खेटू नये म्हणून केलं ना?
खेटून असावं, लगेच.
नाही, वरून वरून खेटून असावं आणि खालून मोकळं असावं असं अशा याने.
हा हा हा
हा, आलं लक्षात. वरून खेटून खालून मोकळं.
हे बघा, असं ठेवायचं. कारण काही जण काय करतात, चुकीची पद्धत का, काही जण काय करतात पोळात अंतर करून ठेवतात. तर ते अंतर का नाही ठेवायचं, कारण
एक मिनिट, एक मिनिट सर. सर, एक मिनिट, एक मिनिट सर. तर तिथं ह्याचं एक राहिलेलं हो. अंडा अंडा ह्याचं तिथं नाही, तिथं नाही, त्या पेटीला ती एक साफ करा ना.
हा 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 ते करतो, ते करतो.
कुठे?
तिथे ते कडेला ते राहिलेलं.
हे बघा, इथे पण एक आहे बघा.
हां, आळीचं तिथं आहे ती.
हे हा Wax wax. तर आता ही प्रात्यक्षिकाची पेटी आहे, पण समजा ही आपली पेटी असेल तर आता जी आपण फ्रेम टाकली ती खालून काळी आहे, तुम्ही म्हणला ते मध पूर्ण काळं होतं, तर अशी पेटी अशा फ्रेम टाकायची नाही का?
1.5 वर्ष जुनी असावी ती, काही नाही, मध नाही खराब होते ना, त्याच्यावर वॅक्समोज जो आहे मेन किडा ते लवकर लागतं.
हां हां, तर लवकर लागतं. ओके, मेण खराब नाही होत.
हा, मेन खराब नाही होत. मेन म्हणजे खराब झालेलं जुनं मेन असतं त्याला लवकर होतं, मध खराब होत
नाही, समजा आता आपण आता वॅक्स मॉथ साफ केला, लगेच त्याच फ्रेम परत आपण आत टाकतो, राईट? आता समजा इकडे एखादी आळी अशी इकडे तिकडे कोपऱ्यात असेल तर ते परत होईल ना?
वाढते ना.
हां
तर त्याच्यासाठी आपण 15 दिवसाला किंवा महिन्याला महिन्याला सरासरी पेटी चेक करतो.
हां
आणि वॅक्समोथ होऊ नये याच्यासाठी काय करायचं, तुमची जी कॉलनी असेल, जी वसाहत असेल ती एकदम स्ट्रॉंग असावी.
हां हां
स्ट्रॉंग वसाहत वॅक्समोथ लागून देत नाही. पेटी उन्हात असो, थंडीत असो या पावसात असो, कुठल्याही वातावरणात पेटी असली, हे असं जर मी तुम्हाला जो बीपेज सांगितला अशा पेटीच्या ते एकदम खेटून असला, ते बीपेज पोळं खेटून असले आणि त्याच्यावरून पोतं टाकलं का मधमाशी मधलं टेम्परेचर 35 सेल्सिअसच्या आत आणि 37 सेल्सिअसच्या वरती जाऊन देत नाही.
ओके, म्हणजे आपण आपल्या शेतात ठेवताना मधमाशा अशा उन्हात जसं ठेवल्या तशा ठेवू शकतो.
उन्हात ठेवल्या तर त्याच्यावरून पोता असावा आणि त्याला वल्ल करून टाक, ते पोतं कंटिन्यू वल्ल असावा.
हां,
का
आणि साधारण दोन पेट्यांच्या मध्ये किती अंतर असावं?
म्हणजे अशा दोन पेट्या ठेवायच्या त्यांच्याकडे.
हे बघा, तुमच्या प्रश्नाचं उत्तर असं आहे, दोन पेट्याच्या मध्ये मिनिमम 4 ते 5 फूट अंतर असावं.
ओके.
जर एकाच ठिकाणी तुमचं मधुबन असेल तर मधुबनात पेटी ठेवताना झिगझॅग पद्धत असावी. आता ही सावलीच्या याच्यानुसार तुम्ही ऍडजस्टमेंट केलेल्या पेट्या आहे, पण ही जी पद्धत आहे आपली, आता इथं अंतर खूप आहे त्याच्यामुळे याला प्रॉब्लेम नाही, अंतर खूप आहे, पण ही चुकीची पद्धत. पेटी ठेवताना झिगझॅग पद्धतीत असावी.
म्हणजे एक इकडे असेल तर एक तिकडे असेल अशी आणि मग अशी. ओके.
आता ही रांग आहे, ही रांग जर अशी असेल, याच्यामध्ये 4 फूट 5 फूट जरी अंतर असेल तर ही पेटी ठेवताना दोन मागची जी रांग आहे ती दोन पेट्याच्या मध्ये आली.
हां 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 मध्ये असावी. Okay okay.
सावली चावून द्यायची,
चावलेली आहे, डंख आत घुसलेला आहे. आता ही माशी मरणार आहे. हो, माशी चावली आहे. आता ते लगेच बघा, ते झालेली जखम साफ करतात आणि पान घेतात आणि पान कुस्करून त्या जखमेवर लावतात. यांनी वास निघून जातो त्या डंखाचा आणि इतर माशा त्याच्यावर काम करणार नाहीत. आता परत चावायला येणार नाही.
चावायला येणार.
हां,
ही राणी माशी वर काय, पण ही जी आहे तर पहिली राणी माशी बघितली, ही नवीन राणी माशी, ही अनमेट नवीन नवीन राणी माशी, तर ती अंडे घालू शकत नाही.
कुठली? ओके, कुठली आहे पण अजून लक्षात नाही आलं मला अजून.
ते दाखवलेली इथे.
अरे बापरे बापरे, मला चावली आता. हां, ती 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 मग अशी आपण खराब पेटी पाहिली आणि हे ही पेटी
हॅलो,
सगळी स्वच्छ आहे त्या मानाने. त्याच्या कोपऱ्यांमध्ये सुद्धा आपल्याला काही प्रकारचे घाण दिसत नाही.
नमस्कार, बोला ना.
कशाच्या तरी साह्याने दरवेळेला ही फ्रेम साफ करून घ्यावी.
नाही, ही फ्रेम एक्स्ट्रा असूच नाही. ज्यावेळेस हिला मेन पेत्रा लागून हे पाहिजे असे खालून हे याला अंडा आहे,
हां, हे परत त्या ह्याचाच मेणकिडा.
मेन किड्याचं हे अंडा आहे.
ओके.
आणि ह्या अशी रिकामी फ्रेम असली तर हिच्यात मेन पत्रा टाकताना सुद्धा ही अशी साफ असावी.
हां,
हिच्यात सुद्धा हे बघा, आता हे मेन कीड बांधतायत हे बघा,
ओके ओके
त्याच्यात नाली पाहिजे ती ओपन अशी गॅप
ओके.
क्लीन पाहिजे.
जो आहे ना तो मोकळा मोकळा
हां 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 हां
आता हे कीड,
पाहिजे.
हां.
तर त्याच्यामुळे आता ही मेन कीड इथं लागते आणि ही लागलेली
ओके. याला काही औषध करता येतं का जे मधमाशांना हानिकारक नाही पण यांना आहे?
नाही नाही, कारण जे औषध आहे त्यांना मग ते माशाला हानिकारक आहे.
नाही, असं काही करता येत नाही.
एक दोन ठिकाणी ते अनुचित प्रकार झालेले ते एकदम व्यवस्थित, कारण गरम येणार लगेच ते मरून जातात आणि ते अंडे सुद्धा मरून ते नष्ट होतात
मग तुम्ही उकळत्या पाण्यात जे म्हणलात ते करू शकतो. हां, मग अशा प्रकारची फ्रेम स्वच्छ करून उकळत्या पाण्यात थोडा वेळ ठेवून लगेच बुडवून लगेच बाहेर काढायची.
लगेच बुडून जरी हे किंवा आती एकदम उन्हात जर ते 2-3 घंटे ठेवलं तरी ती हे होती.
हां, तरी ती
फक्त ही अशी ही जी माझी राहिलेली घाण आहे ही अशी साफ करून घेऊन.
हां ती काढून घ्यायला पाहिजे.
लक्ष द्या, हे जे याला स्वार्म नेट.
हे आपण बाजूला फिडिंग दिली होती, याच्यावर माशा बसत नव्हते आणि हे याच्यात उन्हामुळे ते घेत नाही उष्णता, त्याच्यामुळे हे आपण याच्यात टाकतो असे.
सर, साखरेचं का गुळाचं आहे?
हे साखरेचं आहे. आणि मूळ मुद्दा एक लक्षात घ्या, गुळाचा पाक कधीही मधमाशीला द्यायचा नाही.
द्यायचं नाही, ओके. नाही सर.
गुळाचा पाक देणं हे पूर्णतः चुकीचं आहे.
ओके.
कारण जर तुम्ही गुळाचा पाक दिला, तुम्ही म्हणसाल गुळ हा माणसाच्या शरीरासाठी चांगला आहे, माणसाला शुगर होते, मग आपण गुळ घेतो. पण गुळात उष्णता जास्त असल्याने गुळाचा पाक दिल्याने मधमाशीला हगवण लागून मधमाशी वीक होते, मधमाशी काम करत नाही.
ओके. ओके.
आणि तेच प्रमाण जर वीक पेटीला दिला गेलं, तेच वीक पेटीनं घेतलं, कारण तिला जर खाद्य नसेल तर भुकाच्या आशेने ती घेते, ती साठवून ठेवते. पण अशा वेळेस तिला हगवण लागून वीक होऊन मधमाशीची पेटी नष्ट होते.
ओके.
त्याच्यासाठी विशेष करून गुळाचा पाक हा मधमाशासाठी विष समान आहे.
अजून एक सर एक प्रश्न आहे, जर हा पाक आपण ठेवला तरी मधमाशा बाहेर जाऊन काम करतात का? का फुकटचं अन्न मिळालं म्हणून ते जात नाही, असं होतं का?
मधमाशी कधीही आळशी नाही.
अशी नाही. ओके.
मधमाशी जन्माला आल्यापासून मरेपर्यंत अजिबात झोपत नाही.
ओके.
जर तुम्ही आर्टिफिशियल कृत्रिम खाद्य जरी दिलं आणि बाहेर नैसर्गिक खाद्य उपलब्ध जर असेल तर तुमच्या कृत्रिम खाद्याला ती तोंड सुद्धा लावणार नाही, त्याचा वास सुद्धा घेणार नाही.
ओके.
मध जगावण्यासाठी द्यायचं आहे तिला आपल्याला.
ओके.
जर हे पर्याय जर निसर्गात खाद्यच नाही,
जसं जून ते सप्टेंबर पाऊस चालू असतो तेव्हा हे पराग किंवा बाहेर फुलं कमी असतात किंवा हे असतात तेव्हा एक
कारण ढगाळ वातावरण असल्यास फुलात मकरंद नसतो, नेक्टर नसतो ढगाळ वातावरणात.
ओके. हां.
अशा वेळेस तुम्ही ही फिडिंगचा वापर करू शकता.
हां.
किंवा 8 ते 10 दिवस, 4 दिवसापेक्षा अधिक जर पावसाचा झटका असेल तर अशा काळात तुम्ही ही फिडिंग देणं हे जरूरच आहे.
हां. तर या आपण तुम्ही ते देताय त्याच्यामध्ये किती पाणी, किती साखर?
सेम प्रमाण असावं. पाण्याचं प्रमाण थोडं त्याच्यापेक्षा जास्त जरी झालं तर चालेल.
हां.
तुम्हाला साधी पद्धत सांगायची जर झाली तर आपण गुलाबजामुला जसा पाक करतो त्या पद्धतीचा पाक.
हां. सर, कायम फीडर शेवटचा असावं का?
माशाची जिथपर्यंत वसात आहे, मधमाशाची जिथपर्यंत पोळं आहे, ते पोळं संपल्याच्या नंतर एका बाजूला लास्टला फिडर असावं.
हां. हां. लास्टला फीडर.
मधमाशी हाताळताना थोड्या प्रमाणात त्याला धूर दिला गेला पाहिजे.
नाही आहे ना, आपण 2.5-3.
जर एकदम स्ट्रॉंग वसात असेल तर तिला थोड्या प्रमाणात असा धूर देऊन घ्यायचा, कारण हे स्मोकर नाहीये. आता इथं आपण स्मोकर हे करू शकलो नाही, कारण जास्त जर तुम्हाला व्यवसाय करायचा असेल तर स्मोकर ऐवजी जसा आपला देश जुगाड देश म्हणून ओळखला जातो तसं हे एक जुगाड आहे.
तर मधमाशीला धूर देताना जास्त प्रमाणावर धूर देऊ नये, कारण जास्त धूर दिला तर ती मतिमंद होते आणि ती दिशा भटकते, तिला तिची वसाहत हे होत सापडत नाही, ती वसाहत विसरते.
सापडत नाही.
त्याच्यासाठी धूर हा एकदम कमी पद्धतीत द्यायचा. त्याच्यामुळे मी तुम्हाला फक्त हा धूर देऊन दाखवतो.
आणि फक्त उदबत्तीचा धूर सुद्धा पुरेसा आहे. आणि स्मोकर म्हणजे शेतकऱ्यांनी स्मोकरवर खर्च करणं अपेक्षित नाही.
उदबत्तीचा धूर सुद्धा पुरेसा. हा, तर हे थोड्या प्रमाणात असं तिला वरच्या साईडनं फक्त असा धूर दिला की हे बघा, मधमाशा अशा लगेच खाली होत्या आणि हे होऊन लगेच चालला जातं. धूर जर जास्त मधमाशाच्या डोळ्यात गेला तर मधमाशा आंधळ्या सुद्धा होतात. त्याच्यामुळे जास्त धूर देऊ नाही. तर मधमाशाला खाद्य हे मध, तेल बियाण्याच्या पिकावर भरपूर प्रमाणावर मध मिळतो. जर तुमच्या मधुबनापाशी, पण मी पेटीवर तुम्हाला खाद्याचं प्रमाण सांगतो. एकरी जर दोन पेट्या असन, सूर्यफूल, तीळ, मोहरी, तेल बियाण्याच्या जवळ जेवढे बी तेल बियाण्याची पिकं आहे त्याच्यावर मध अतिप्रमाणात मिळतो. तर दोन पेट्या जर असेल तर तुम्ही 8 दिवसात पेट्याची कंडिशन जर 10 पोळावर असेल आणि तिला जर तुम्ही सुपर लावला तर 8 दिवसात सुपरमधून तुम्ही 20 किलो मध एका पेटीपासून उत्पादन घेऊ शकता.
महाराष्ट्रात?
महाराष्ट्रात कुठेही, पण खाद्य तिला दोन पेट्याला मिनिमम 1 एकर.
1 एकर तेलबिया.